Welcome to Rashmi's Rasoi. जशा भाज्या आपल्याला सीझन वाईज मिळतात तसे मासे पण खूप कमी वेळा असं सीझन वाईज मिळतात. जसं पावसाळ्यात आपल्याला चिवणी किंवा पाल्याची गाबोळी मिळत असते, त्याच प्रकारात उन्हाळ्यामध्ये आपल्याला ह्या शिंगाळ्या मास्याची अंडी देखील बाजारात दिसू लागतात. म्हणून मुद्दाम खास आमच्या आगरी कोळी पद्धतीचं आज तुम्हाला मी शिंगाळ्या मास्याच्या अंड्याचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. शिंगाळ्या मास्याच्या अंड्याचं कालवण बनवण्यासाठी हे बघा, शिंगाळ्या मास्याची ही अंडी अशी मिळतात बाजारात. हे असं पाऊच असतो हा, नंतर उघडून आहेत ना, ही बघा ही अशी दिसतात. आणि ही अंडी आहेत ना आपल्याला उन्हाळ्यामध्येच जास्त करून अवेलेबल असतात बाजारामध्ये. नॉर्मली आगरी आणि कोळी लोक ह्या अंड्याचं कालवण खातात. त्यासाठी आपण हा एक वाटा शिंगाळ्या मास्याच्या अंड्यांचा घेतला आहे. नंतर एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक छोटा टोमॅटो देखील चिरून घेतला आहे, अर्धा चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. नंतर नॉर्मल वाटण असं आपण हे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, मूठभरच खोबरं घेतलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, पाणी न घालता नेहमीप्रमाणेच हे असं वाटण तयार करून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे शिंगाळ्या मास्याची अंडी आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर आहे ना तुम्हाला दाखवते, हे बघा हा पाऊच आहे ना असा अलगद हाताने आहे ना असा उघडून घ्यायचा आहे आपल्याला. उघडला का ही अशी अंडी, हे बघा, आणि अलगदपणे आहेत ना ही अंडी अशी सोडून घ्यायची आहेत, कारण का जरा पण तुम्ही जर नख लावलात ना, एक दाखवते मी तुम्हाला, हे बघा, तर हे अंड आहे ना असं फुटलं जाते, त्यामुळे ना अलगदपणे ही अंडी अशी मोकळी करून घेऊया. सर्वात आधी ही स्वच्छ धुवून घेते, नंतर मी ही मोकळी करून घेणार आहे. हे बघा, ही सर्व अंडी आपण व्यवस्थित धुवून आणि अशी मोकळी करून घेतली आहेत. आता लगेचच याचं कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण कालवणासाठी हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम करून घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपण फोडणीला घालणार आहोत. नंतर अगदी बारीक चिरलेला हे कांदा आहे तो ऍड करूया. मीडियम साईजचाच हा कांदा आपण घेतला होता. आता लसूण आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. लसूण आणि कांदा शिजवून झाला की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घेतला आहे. हळद आणि मसाला कांद्यामध्ये छान परतून घेऊया.
नंतर ह्याच्यामध्ये अगदी एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो ॲड करते. नंतर मूठभर हे सुकं खोबऱ्याचं वाटण. आता वाटण पण तेलावर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यासोबत. हे बघा, मिक्स करून झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे पाणी ॲड करूया. हे कालवण ना थोडं पातळच असतं, त्यामुळे जवळपास 1.5 ग्लास एवढं मी पाणी ह्याच्यात ॲड केलं आहे. मिक्स करून घेतलंय. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे. एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या ह्या ग्रेव्हीला पण छान उकळी आली आहे. आता ही शिंगाळ्याची अंडी आहेत ना, ही हळूहळू आपण ह्याच्यामध्ये सोडूया. अंडी ह्या ग्रेव्हीमध्ये सोडलं का अगदी अलगद हाताने ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. मी टोमॅटो ॲड केला आहे म्हणून कोकम वगैरे काहीच ॲड केलं नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आहे आणि जशी उकळी येईल ना ही अंडी शिजत जातील. मगाशी दिसायला ट्रान्सपरंट होती, ही बघा आता पांढरी होत जातील. आता ह्याच्यावर आपण ना झाकण ठेवून लो फ्लेमवर एक 10 ते 12 मिनिटासाठी ही अंडी शिजवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटं झालेत, हे कालवण आपण शिजत ठेवलं होतं. मिक्स करून बघूया. हे बघा, ह्या जे शिंगाळ्याच्या अंडी आहेत अगदी ट्रान्सपरंट होत्या, त्या आता पांढऱ्या झाल्या आहेत. आणि ग्रेव्ही पण बघा थोडं ना ह्याला घट्टपणा येतो, कारण का जे लहान लहान अंडी असतात ना ती फुटली जातात आणि मग हे कालवण थोडं असं घट्ट बनतं. आता गॅसची फ्लेम आपण हाय करूया. झटपट असं आपलं हे शिंगाळ्यांचं अंड्यांचं कालवण तयार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आता तयार झालेलं हे कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि चमचमीत असं तयार झालेलं हे शिंगाळ्याच्या अंड्यांचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. हे कालवण जेवढं दिसायला छान आहे ना, टेस्टला पण खूप सुंदर लागते आणि आमच्या आगरी कोळी लोकांचं तर खूप फेवरेट आहे, कारण का ही अंडी खूप कमी वेळा आपल्याला मिळतात. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे शिंगाळ्याच्या अंड्यांचं कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही अंडी जर तुम्हाला मिळाली तर हे कालवण बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शिंगाळ्याच्या अंड्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.